श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्यापैकी बरेच जण स्वामींची सेवा ही नित्य नियमाने करतच असतो, पण बऱ्याच जणांना वेळेअभावी स्वामींची नित्यसेवा करायलाही काही जमत नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांना स्वामींची सेवा करण्याची मनातून खूप इच्छा असते, पण वेळेअभावी देवघरासमोर बसून त्यांच्याकडनं सेवा ही काही होत नाही. देवघरासमोर बसून स्वामींच्या फोटोची पूजा करणं किंवा इतर कुठलीही स्वामींची सेवा करणं हे वेळेअभावी त्यांना काही जमत नाही. बरेच ताई आणि दादांना जॉब करत असल्यामुळे स्वामींची नित्यसेवा करण्याला अजिबात वेळ मिळत नाही. किंवा त्याचप्रमाणे काही मुलं किंवा मुली असतात आणि ते शिक्षणासाठी बाहेरगावी असल्यामुळे त्यांनासुद्धा स्वामींची सेवा करायला काही जमत नाही, पण त्यांनासुद्धा आतून स्वामी सेवा करावं असं खूप वाटत असतं. त्याचप्रमाणे आपण स्वामी सेवेबद्दल एखादं कुठलं तरी व्रत करत आहोत, जसं की अकरा गुरुवारांचं व्रत आहे, तसंच स्वामींची नित्यसेवा आहे. याप्रमाणे आपण स्वामींचे व्रत किंवा स्वामींची नित्यसेवा करत असतो. त्यामध्ये जर आपल्याला मध्येच सुतक आलं किंवा महिलांना पिरियड्स आले, मासिक धर्म आला, तर त्यावेळेस आपण देवघरासमोर बसून स्वामींची पूजाही काही करू शकत नाही. आपल्याला आपल्या मनापासून तर आपल्याला वाटत असतं की आपण स्वामींची सेवा ही आज केलीच पाहिजे, पण सुतक असलं, विटाळ असला किंवा मासिक धर्म असला किंवा इतर काही कारणं असतात, जसं काही वेळ मिळत नाही, या सर्व गोष्टींमुळे आपण स्वामींची सेवा ही काही करू शकत नाही. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर तर अशा वेळेस आपल्याला सर्वांना अगदी सर्वात सोपा आणि महत्त्वाचा असा आणि थेट स्वामींपर्यंत पोहोचवणारा एक महत्त्वाचा उपाय आहे, एक महत्त्वाची पूजा आहे, ती म्हणजेच मानसपूजा. हीच मानसपूजा आपल्याला अशा वेळेस करायची आहे. ही मानसपूजा आपल्याला थेट स्वामींपर्यंत पोहोचवत असते आणि या मानसपूजेसाठी आपल्याला कुठलेही साहित्य हे लागत नाही. फक्त आणि फक्त आपले मन शांत ठेवून आपल्याला ही स्वामींची मानसपूजा करायची असते. स्वामींची मानसपूजा ही अशी पूजा आहे की ज्यामुळे आपण स्वामींचा कृपाशीर्वाद हा सर्वात अगदी लवकर प्राप्त हा करून घेऊ शकतो. तर आपण ही स्वामींची मानसपूजा कुठेही करू शकतो. आपण ही पूजा घरात नसलो तरीसुद्धा, जिथे कुठे असू, बाहेर जरी असलो तरीसुद्धा ही स्वामींची पूजा आपण करू शकतो. आणि या पूजेसाठी आपल्याला स्वामींच्या फोटोची किंवा फुलांची किंवा इतर कुठल्याही साहित्याची गरज नसते. त्यामुळे ज्या कुणाला स्वामींची सेवा करायची इच्छा आहे पण वेळेअभावी किंवा इतर कुठल्याही कारणामुळे त्यांना स्वामींची सेवा करायला जमत नाही, तर अशा प्रत्येकाने याप्रमाणे स्वामींची मानसपूजा ही करायची आहे. कधीही कुठेही केव्हाही ही मानसपूजा त्यांना करता येईल. ज्यांना कोणाला स्वामींची सेवा करण्याची आतून मनापासून खूप इच्छा आहे पण वेळेअभावी किंवा इतर काही कारणांमुळे स्वामींची सेवा करायला जमत नाही आणि त्यांनी जर ही स्वामी समर्थांची मानसपूजा केली तर त्यांना याप्रमाणे केलेली स्वामींची मानसपूजा ही नक्कीच फायदेशीर ठरेल. तसंच महिलांना सुद्धा पिरियड्स आलं किंवा सुतक आलं तर तेव्हा सुद्धा आपण स्वामींची सेवा ही काही करू शकत नाही. तर तेव्हा आपण याप्रमाणे स्वामींची, मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे त्याप्रमाणे स्वामींची मानसपूजा केली तर ती आपल्याला प्रत्येकालाच फायदेशीरही ठरणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वामींची मानसपूजा कशी करावी हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे स्वामींची मानसपूजा कशी करावी ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला सुद्धा स्वामींची ही मानसपूजा कधीही कुठेही केव्हाही करता येईल आणि स्वामींचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घेता येईल. तर आपल्याला ही साधी सोपी मानसपूजा कशी करायची आहे, तर तुम्ही जिथे कुठे आहात, मग तुम्ही कुठेही असाल, घराच्या बाहेर असाल किंवा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये जरी असाल तिथे सुद्धा तुम्ही ही स्वामींची मानसपूजा करू शकतात. तर तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, तर तुम्हाला बसण्यासाठी एक आसन हे घ्यायचं आहे आणि आसन जर तुमच्याकडे नसेल, बसण्यासाठी तुम्हाला आसन हे उपलब्ध नसेल, तर तुम्ही एखादा रुमाल किंवा एखादा कपडा जर असेल तर तो खाली जमिनीवर टाकायचा आहे आणि त्यावर बसायचं आहे. नुसतंच खाली जमिनीवर बसून ही स्वामींची मानसपूजा आपल्याला करायची नाहीये किंवा खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही ही मानसपूजा करू शकता, तसंच पाटावर बसून सुद्धा तुम्ही ही मानसपूजा करू शकता. तर आसनावर बसल्यानंतर आपला फोन हा सर्वात आधी आपल्याला सायलेंट करायचा आहे आणि या मानसपूजेला बसताना आपल्याला एखाद्या शांत ठिकाणी बसायचं आहे. म्हणजेच की आपण जेव्हा ही मानसपूजा करू तेव्हा आपल्याला कुठलाही आवाज हा आपल्या या पूजेमध्ये व्यत्यय आणणार नाही. या पूजेमध्ये आपल्याला अगदी एकाग्र होऊन ही पूजा करायची आहे. कुठलाही गोंधळ किंवा कुठलाही आवाज हा आपल्या कानावर पडता कामा नये, अशा शांत ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. कुठलाही आवाज जर आपल्या कानावर पडला तर आपलं लक्ष हे तिकडं जाऊ शकतं आणि आपण जे काही मानसपूजा करू त्याचा काही अर्थ हा राहणार नाही. त्यामुळे अतिशय शांत ठिकाणी आपल्याला ही मानसपूजा करायची आहे. आणि मानसपूजेसाठी ब आपण त्या आसनावर बसल्यानंतर आपल्याला सर्वात आधी हात जोडायचे आहे आणि आपले डोळे हे बंद करायचे आहेत. आणि त्यानंतर सुरुवातीला आपल्याला तीन वेळेस श्वास हा घ्यायचा आहे आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर तो श्वास पुन्हा आपल्याला तीन वेळा सोडायचा आहे. असं केल्याने काय होईल की आपल्या मनामध्ये जे कुठले विचार हे सुरू असतील ते विचार निघून जातील आणि आपलं मन हे शांत आणि एकाग्र होईल. तर याप्रमाणे तीन वेळा श्वास घेतल्यानंतर आणि सोडल्यानंतर आपण आपलं मन हे शांत झाल्यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांना मानत असाल किंवा दत्त महाराजांना मानत असाल तर त्यांचा साक्षात फोटो आपण आपल्या डोळ्यांसमोर आणायचा आहे. म्हणजे असं आपण आपल्या मनामध्ये आणायचं आहे की साक्षात स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराज किंवा तुम्ही इतर कुठल्याही देवाला मानत असाल किंवा इतर कुठल्याही गुरूंना जर मानत असाल तर ते साक्षात तुमच्यासमोर आलेले आहेत असं तुम्हाला तुमच्या मनामध्ये आणायचं आहे, मानायचं आहे. म्हणजेच पूर्णपणे डोळे बंद केल्यानंतर आपल्या डोळ्यांसमोर आपल्या मनामध्ये स्वामी समर्थ महाराजांची अशी प्रतिमा, आपल्या गुरूंची आप किंवा दत्तगुरूंची, तुम्ही ज्या देवाला मानत असाल त्या देवांची प्रतिमा आणायची आहे आणि ते साक्षात आपल्यासमोर उभे आहेत असं आपल्या मनामध्ये आपल्याला आणायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना किंवा दत्त महाराजांना हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपण आपल्या मनामध्येच स्वामी समर्थ महाराजांना खाली वाकून नमस्कार हा करायचा आहे. आपण स्वामींची मानस पूजा करणार आहोत त्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे की त्यांनी आसनस्थ हे व्हायचं आहे. आणि आपल्याला आपल्या मनामध्ये असं आणायचं आहे की स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासमोर आसनस्थ झालेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांनी आसन हे ग्रहण केलं आहे आणि ते आपल्यासमोर बसलेले आहेत, साक्षात ते आपल्यासमोर बसलेले आहेत असं आपल्याला मानायचं आहे. आणि त्यानंतर आपण डोळे मिटूनच बसायचं आहे आणि आपल्या मनामध्ये असं मानायचं आहे की आपल्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या हा भरलेला आहे आणि त्या तांब्यातलं पाणी हे मी त्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांवर टाकत आहे असं आपल्याला मानायचं आहे. आणि ही सर्व पूजा करत असताना आपण आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्रसुद्धा म्हणत आहोत. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांवर किंवा दत्त महाराजांच्या चरणांवर पाणी टाकून झाल्यानंतर आपण पंचामृत हे टाकत आहोत आणि त्यानंतर परत आपण स्वच्छ पाणी हे अर्पण केलेलं आहे. आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचे आपण एका स्वच्छ कापडाने पाय हे पुसत आहोत. महाराजांना आपण टीका हा लावलेला आहे, फुलंही अर्पण केलेली आहेत. आणि त्यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांना किंवा दत्त महाराजांना त्यांचा आवडता नैवेद्य हा अर्पण करत आहोत. त्यानंतर महाराजांना धूपदीप ओवाळत आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपण त्यांना नमस्कार केलेला आहे, मुजरा हा केलेला आहे. तसंच स्वामी समर्थ महाराज तो नैवेद्य ग्रहण करत आहेत आणि आपण स्वामी समर्थ महाराजांपाशी त्यांच्या चरणांपाशी शांत हात जोडून बसलेलो आहोत आणि स्वामी समर्थ महाराजांना आपण अगदी मनापासून हात जोडून प्रार्थनाही करत आहोत. ही प्रार्थना करत असताना तुम्हाला जे काही स्तोत्र किंवा मंत्र येत असेल ते मंत्र तुम्हाला पठण करायचे आहे. मग यामध्ये तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची एखादी आरती म्हणत आहात किंवा तारक मंत्र म्हणत आहात किंवा दत्तबावनी म्हणत आहात, जे तुम्हाला वाटत असेल, जे तुम्हाला येत असेल ते तुम्ही स्वामी समर्थ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी म्हणत आहात किंवा तुम्हाला कुठली जी काही प्रार्थना येत असेल ती तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना करत आहात. आणि ही सर्व मानसपूजा करत असताना आपल्याला आपले ओठ जे आहेत ते बंद ठेवायचे आहेत, आपले ओठ हे हलले नाही पाहिजेत. त्याचप्रमाणे आपले डोळेसुद्धा आपल्याला पूर्णपणे बंद ठेवायचे आहेत, डोळेसुद्धा आपल्याला उघडायचे नाही आहेत. ही जी काही आपण मानसपूजा करणार आहोत ती आपल्याला मनापासून करायची आहे, आपल्या मनातल्या मनात करायची आहे. ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्यासमोर जर साक्षात स्वामी समर्थ महाराज आले आणि त्यानंतर तुम्ही जशी स्वामी समर्थ महाराजांची पूजा कराल त्याचप्रमाणे तुम्हाला तशाच पद्धतीने ही मानसपूजा करायची आहे. ज्याप्रमाणे तुम्ही खरंच स्वामींची पूजा कराल तशीच ती तुम्ही तुमच्या मनामध्ये मानून करायची आहे. मग इथे तुम्हाला जशी मानसपूजा करायची असेल तशी तुम्ही ती करू शकता. तुम्हाला जे काही स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं असेल, बोलायचं असेल किंवा महाराजांसमोर रडायचं असेल ते सुद्धा तुम्ही या मानसपूजेमध्ये करू शकतात. तुम्हाला स्वामींकडनं जे काही हवं असेल ते सुद्धा तुम्ही या स्वामी समर्थ महाराजांकडनं या मानसपूजेमध्ये मागू शकतात. तुम्हाला जे जे वाटत असेल ते ते तुम्ही या मानसपूजेमध्ये करू शकतात. सर्वात आधी या पद्धतीने मानसपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि तुम्हाला जे काही स्वामींना सांगायचं असेल, बोलायचं असेल, मागायचं असेल तर ते तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला जेव्हा वाटेल की नाही आता माझी ही मानसपूजा करून झाली आहे तेव्हा तुम्ही हळूहळू आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत हळूहळू आपले डोळे हे उघडायचे आहेत. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता माझी मानसपूजा ही करून झालेली आहे तेव्हा तुम्हाला हळूहळू आपले डोळे हे उघडायचे आहेत आणि पुन्हा डोळे उघडल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला स्वामींची मानसपूजा ही करायची आहे. अगदी प्रत्येक जण ही मानसपूजा करू शकतो. आणि जर तुमचं एखादं व्रत असेल आणि तुम्हाला त्या दिवशी कुठे बाहेर जावं लागलं असेल किंवा इतर काही कारण असेल आणि तुमच्याकडनं ते व्रत पूर्ण होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची अशी मानसपूजाही करायची आहे.
पण ही केलेली मानसपूजा आपल्याला काउंट त्या व्रतामध्ये करायची नाहीये. ही पूजा करणं म्हणजेच आपला एक प्रकारचा मनातला भाव आहे आणि पूजेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाहीये, त्यासाठीच ही मानसपूजा आपल्याला करायची आहे आणि ती आपल्याला संपूर्णपणे स्वामींना समर्पित करायची आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वामींपर्यंत नेणारी सर्वात महत्त्वाची पूजा, सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजेच मानसपूजा ही कशी करायची, स्वामींची मानसपूजा ही कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. आणि या पद्धतीने आपल्याला स्वामींची मानसपूजा ही तेव्हाच करायची आहे जेव्हा आपल्याला खरंच स्वामींची सेवा करायला वेळ मिळत नाही किंवा सुतक आहे, विटाळ आहे किंवा मासिक धर्म आहे तेव्हा आणि तेव्हाच आपल्याला स्वामींची सेवाही करायची आहे. आणि जर तुम्ही वेळ असताना सुद्धा या पद्धतीने स्वामींची मानसपूजा ही करत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. जेव्हा तुम्हाला खरंच वेळ मिळत नसेल तेव्हाच ही पूजा करा. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुम्हाला जेव्हा देवघरासमोर बसून स्वामींची सेवा पूजा करता येत नसेल तेव्हा या पद्धतीने स्वामींची मानसपूजाही करू शकतात. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.